रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
गुरुवारी रात्री 8:30च्या सुमारास भर चौकात एका तरुणाच्या हत्येच्या घटनेनं बीड हादरलं. बीडमधील स्थानिक पत्रकार देवेंद्र ढाका यांचा मुलगा यश ढाका याची त्याच्या मित्रानेच चाकूने वार करत निर्घृणपणे हत्या केली. महिनाभरापूर्वी वाढदिवसाच्या पार्टीत झालेल्या वादातून यशची हत्या केल्याचं सांगितलं जाते. मात्र आता या प्रकरणात नवा ट्विस्ट आला आहे. मृत तरुण यश ढाका याचं नाव आता वाल्मिक कराडशी जोडलं जात आहे. यशचा एक जुना फोटो सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत असून या फोटोमध्ये तो संतोष देशमुख हत्याकांडातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडसोबत एका कार्यालयात उभा असल्याचं दिसत आहे. विशेष म्हणजे या फोटोला एडिट करून जोडलेला डायलॉग सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. यश ढाका याच्या फोटोला एडिट करून "मैं अपने आप को पुलिस के हवाले कर रहा हूँ, अपने पैसे, अपने दबदबे, अपने बल से मैं तो छूट जाऊंगा, लेकिन तेरा क्या होगा मेरे दोस्त, तेरा क्या होगा", अशा प्रकारचा डायलॉग यशच्या फोटोला जोडण्यात आलाय. त्याचा हा फोटो आणि डायलॉग सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.